Preview. Hatkanangale तालुक्यातील pethvadgaon येथे कोल्हापूर रस्त्यावरील दिवाणी न्यायालयाच्या समोर सोनारली वसाहत आहे. सुमारे चाळीस वर्षांपूर्वी धरणग्रस्तांचं पुनर्वसन या ठिकाणी करण्यात आले होते. ग्रामपंचायत मंजुरी अभावी येथील नागरिक विविध विकासात्मक योजनांपासून वंचित होते. अनेक वर्षांनंतर सोनारली वसाहतीला ग्रामपंचायतीची मंजुरी मिळाली. येथील सामाजिक कार्यकर्ते हमीद पन्हाळकर यांनी मंजूर गावचे नाव मौजे सोनारली असे व्हावे, तसेच वसाहतीमधील विविध विषयांच्या मागणीसाठी काही ग्रामस्थांसोबत कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे गेल्या चार दिवसांपासून ठिय्या आंदोलन सुरू केले होते. मागण्या मान्य झाल्याने सुरू असलेले ठिय्या आंदोलन स्थगित करीत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
नमस्कार, SAMRAT NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज कोल्हापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी वडगाव येथील जे सोनारी वसाहतीमधील जे नागरिक आहेत ते आपल्या विविध प्रकारच्या मागण्यांसाठी या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून त्यांनी ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आपल्यासोबत आहे सामाजिक कार्यकर्ते हमीद पन्हाळकर. अ, भैया, काय विषय, तुमच्या काय मागण्या आहेत, कशासाठी तुम्ही इथं गेले चार दिवसापासून आंदोलन करत आहात, त्याबद्दल जरा सविस्तर माहिती सांगा.
आम्ही वारणा धरणग्रस्त. आमचं मूळ गाव होतं ते मौजे सोनारली, शाहूवाडी तालुक्यातील. एकोणीसशे पंच्याऐंशी साली आमच्या गावचं पुनर्वसन pethvadgaon येथं झालेलं आहे. तिथपासून आमच्या ज्या नागरी सुविधा आहेत, अठरा नागरी सुविधा आहेत, स्मशानभूमी दफनभूमीला रस्ता आहे, अ, परत संकलन दुरुस्तीची कामं आहेत, भूखंड वाटपाचे आदेश आहेत, जमीन वाटपाचे आदेश आहेत आणि ग्रामपंचायतच्या संदर्भातले विषय आहेत. असे बरेचसे विषय घेऊन आम्ही इथं बसलेलो होतो. कारण गेल्या चाळीस वर्षापासून ही सगळी कामं या प्रशासनाच्या दिरंगाईमुळं प्रलंबित आहेत. वारंवार कार्यालयाचे फेरे मारून देखील अधिकारी लोक कामं करत नाहीत. तर आमचा आता अजेंडा होता या आंदोलनाचा की आमच्या गावाची जी नवीन प्रस्तावित ग्रामपंचायत आहे, या ग्रामपंचायतच्या सर्वेक्षण यादीमध्ये जी बाहेरची लोकं, जी धरणग्रस्त लोकं नाही आहेत, भाडोत्री लोकं आहेत, अशा लोकांची जवळजवळ पासष्ट लोकं आमच्या यादीमध्ये घुसवलेली आहेत आणि बारा पंधरा कुटुंब समाविष्ट केलेले आहेत. ती एकदम, अ, त्यांची कास्ट वेगळी आहे, V J N T S T
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की जे मूळचे धरणग्रस्त नाहीत, जे खरे, अ, लाभार्थी होणे गरजेचं आहे, त्यांना लाभ न मिळता इतर नागरिक त्या ठिकाणी आलेले आहेत.
नाही हां त्या ठिकाणी आले. त्यामुळे आमच्या धरणग्रस्तांना त्याचा काही फायदा त्या ग्रामपंचायतीचा होणार नव्हता. ती यादीतील नावं आम्ही कमी करायला सांगितलेली आहेत. त्याच पद्धतीनं आमच्या गावाच्या नावाचा एक गोंधळ होता. सुरुवातीपासून कागदपत्रावरती मौजे सोनारली आहे. मौजे सोनारली ना नावाची हरकत मुत्तीमध्ये मान्य झाली होती आणि यांच्याकडून कागदपत्र फॉलोअप करत असताना ते सोनारली राहिलं गेलं. आमच्या गावातील एक का एका गटानं आम्हाला फक्त सोनारलीच पाहिजे म्हटले, पण कागदपत्रात तसं ते होऊ शकत नव्हतं. मुदतबाह्य त्यांना मागणी करता येत नव्हती. त्यामुळं अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी कागदपत्र पाहून मौजे सोनारलीचा अंतिम आदेश दिलेला आहे. त्यामुळं इथून पुढं आमच्या गावचं नाव मौजे सोनारली असणार आहे. तसेच आमच्या गावामध्ये काही लोकांनी प्रशासनाची दिशाभूल करून म्हणा वेगळ्या पद्धतीनं बेकायदेशीररित्या निर्वाह भत्ता घेतला होता, त्याची चौकशीसुद्धा लावलेली आहे. तसेच चांदोली अभयारण्यग्रस्त चांदेलगावच्या एका खातेदारानं अभयारण्यग्रस्त असताना आमच्या वारणा धरणग्रस्ताच्या सोनारली गावामध्ये एक भूखंड बेकायदेशीररित्या पात्र नसताना मिळवून घेतलेला आहे. त्याच्या आठवड्यामध्ये शासन जमा म्हणजे सरकार कब्जात तो भूखंड घ्यायचा आदेश अपर जिल्हाधिकारी यांनी दिलेले आहेत. स्मशानभूमी दफनभूमीला आमच्या चाळीस वर्ष झालं रस्ताच नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाला जे गायरानं दिलेले आहेत त्या गायरानातून आम्हाला जावं लागतं, त्यामुळं त्या गायरांचा कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करून त्याचं लेखीपत्र दिलं जाईल असं आम्हाला अपर जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलेले आहे. एकंदरीतच धरणग्रस्तांच्या पुनर्वसन संदर्भातली जे काही प्र प्रलंबित कामं आहेत गेल्या चाळीस वर्षापासून सोनारली ग्रामस्थांची, ती आज क्रांतीवीर नागनाथ अण्णा यांच्या महाराष्ट्र राज्य धरण प्रकल्प शेतकरी परिषदेच्या मार्फत आदरणीय गौरवभाऊ नायकवडी यांच्या अध्यक्षतेखाली आजची मीटिंग ही संबंधित विभागांशी झाली आणि त्या मीटिंगमध्ये आम्हाला अपर जिल्हाधिकारी यांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं आमचं आंदोलन जे आहे ते यशस्वी होऊन धरणग्रस्तांना योग्य प्रकारे न्याय मिळालेला आहे. ज्या काही त्रुटी आहेत कागदपत्रामध्ये किंवा प्रशासनाच्या, त्या दुरुस्ती करून चांगल्या पद्धतीने इथून पुढं कामकाज चालेल अशी आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेली आहे. त्यामुळं आजचं आंदोलन हे मी घोषणा देऊन संपवत आहे. क्रांतीवीर नागनाथ अण्णांचा, क्रांतीवीर नागनाथ अण्णांचा गौरव भाव तुम आगे बढ़ो, गौरव भाव तुम आगे बढ़ो, मौजे सोनारली ग्रामस्थांचा.
सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, कोल्हापूर.